नमस्कार, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि अ, Prashant Damle सरांचं खूप खूप स्वागत. मला ना अ, पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे, तुमचे बरेचसे बहुरूपी आहेत असं मला वाटतंय की कारण निर्माते Prashant Damle, अभिनेते Prashant Damle, अध्यक्ष Prashant Damle, विक्रमवीर Prashant Damle, so असे किती बहुरूपी तुमचे आहेत साधारण?
नाही नाही, हे सगळे बहुरूपी स्वतःहूनच तयार झालेत, मी काय स्वतःहून तयार केलेले नाही आहे. ते आपोआप काम करता करता तयार होतात, त्याला आता आपण काही करू शकत नाही.
पण अ, प्रसिद्धी मिळणं, इतकं सगळं मिळणं हे तुमच्यासाठी नवीन नाहीये, परंतु नाट्यसंमेलन किंवा नाट्य परिषदाच्या निमित्ताने एक अ, नव्याने Prashant Damle पाहायला मिळालेत अख्ख्या महाराष्ट्राला, रादर भारताला. सो हे Prashant Damle स्वतः तुम्ही किती अनुभवताय?
खरं सांगू का, मी ते काय बोललो ना, ठरवून वगैरे बोललो नव्हतं, पण आपण ह्याच फील्डमध्ये काम करतो, त्यामुळे ह्याच फील्डमध्ये काम करताना काय काय अडचणी आहेत हे डोक्यात असतातच कायम. फक्त ते शब्दात कसं मांडायचं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. तर मी काय ते ठरवलं वगैरे नव्हतं की आपण असं बोलूया आणि मग आपण तसं मांडूया, असं काय ठरवलं नव्हतं. जे उत्स्फूर्तपणे होतं ते सगळं तोंडातून बाहेर आलं आणि ते चांगल्या पद्धतीने. आता कसं झालं आहे, या पाच पाच महिने या नाट्यपरिषदेसाठी मी काम करतो, त्यामुळे कसं वागायचं काय, इतक्या जणांशी माझं बोलणं चालणं होतं. प्रत्येकाचा इगो असतो, माझा इगो आहे, तुझं आहे, इथे प्रत्येक असलेल्या प्रत्येक माणसाचा इगो असतो. तो इगो कसा सांभाळायचा हे मला कळायला लागलं होतं. त्यामुळे बोलताना काय बोलायचं नाही हे मला माहिती आहे.
पण भाषणाचा विषय काढला म्हणून भाषणात तुम्ही असं म्हणालात की जेव्हा तुम्ही अध्यक्ष झालात तेव्हा तुम्हाला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटलं. आता सत्ता इतकी धुमाकूळ घालते तुमच्या हे वाक्य अख्ख्या मीडिया इंडस्ट्रीमध्ये. सो if मी कल्पना विलासात जा, इफ जर Prashant Damle मुख्यमंत्री झाले तर
मी कल्पना विलासात कुठं काय बघतो माहिती आहे का, मी खूप दमलेला असतो ना, तर मी आता गादीत पडतो आणि मी असा विचार करतो, मी सचिनला पहिल्या बॉलवर आऊट केलं,
<laughs> वा,
मला पचकन झोप लागते.
ओके,
असे ह्या सगळ्या अशक्य गोष्टी आहेत ना. आता मी मुख्यमंत्री झालो तर काय करेन हा डोक्यात येऊ शकत नाही, कारण माझा तो विषयच नाही आहे.
निश्चितच. आता तुम्ही म्हणालात की झोपेचा विषय काढलात म्हणून गेली किती काळ तुम्ही जागे आहात साधारण या सगळ्या माहोलामध्ये?
खरं सांगू का, निद्रा देवी माझ्यावर खूप प्रसन्न आहे.
ओके.
तू मला आत्ता सांगितलंस ना पटकन जरा झोपा, पटकन पाच पाच मिनिटाला घोरायला लागेल. निद्रा देवी माझ्यावर खूप प्रसन्न आहे, त्यामुळे I am very happy की मला झोप झोप हा काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आणि माझी दहा मिनिटाची आपण डुलकी घेतो ना, चुटके म्हणतो, त्या चुटके, ते दहा मिनिटाच्या चुटकेमध्ये पुढचे पाच तास माझे निवांत निघू शकतात.
हम्म. नॅप नॅप ज्याला म्हणतात. निश्चितच. मला पुढचा शेवटचाच प्रश्न असा आहे की पुढचे पाच महिने संमेलन चालणार आहे आणि या निमित्ताने अनेक गोष्टी तुम्ही अंतर्गत केलेल्या आहेत, जागर केलेला आहे, महोत्सव भरवलेला आहे. त्या सगळ्यामध्ये Prashant Damle आम्हाला निश्चितपणे कुठे कुठे दिसणार आहेत, कशा पद्धतीने आणि तुमच्या सगळीकडे?
सगळीकडे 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 जागर स्पर्धामध्ये मी जाणार नाही. वसंताची उभारणी संमेलन आहे, तर मी आणि आमचं माननीय नवीन आमचे जे अध्यक्ष जे आहेत डॉक्टर जब्बार पटेल, अतिशय ज्येष्ठ आहेत, समंजस आहेत, अनुभवी आहेत, ते ते पण असणार आहेत.
ओके.
त्यामुळे आम्ही दोघेही तिथे जाणार आहोत.
आणि त्या त्या ठिकाणी तुमचे प्रयोग होणार आहेत का जसं आज झालेला आहे?
प्रयोग पण होणार, काही ठिकाणी प्रयोग होणार, काही ठिकाणी नाही.
खूप खूप शुभेच्छा आणि पहिलं तर अभिनंदन या सगळ्या प्रोसेससाठी आणि पुढचा प्रवास असाही उत्तमरित्या घडत राहील आणि आम्ही आहोतच सोबत आणि तुम्ही आमच्या सोबत आहात. धन्यवाद. Thank you so much Ratna Marathi.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.